नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? आशा करते मजेत असाल, छान छान पदार्थ बनवत असाल, खात असाल. तर चला, आज थंडी म्हणजे खूपच जास्त होती, त्यामुळे इथं मस्त अशा शेवग्याच्या शेंगा मी बनवलेल्या. जो रस्सा आहे ना, गरमागरम रस्सा आणि त्यासोबत अशी भाकरी, खरंच खूप एक नंबर असा हा बेत झालेला, साधा सोपा. तर ही भाजी ना अगदी नॉनव्हेजच्या भाज्यांपेक्षाही भन्नाट झालेली. यासाठी छोटंसं वाटण तयार केलेलं मी, तर वाटणसुद्धा अगदी सोपं होतं. तर चला मस्त अशा शेवग्याच्या शेंगा बनवायला घेऊया. त्यासाठी इथे मी पाव किलो शेवग्याच्या शेंगा घेतल्यात. तर हे आपल्याला छोट्या छोट्या कट करून घ्यायच्यात. तर याचे मी दीड ते दोन इंच लांबीचे तुकडे केलेले आहेत, हे बघा. आणि त्यानंतर जेवढी यावरची साल निघेल तेवढी काढायची, खूप जास्तसुद्धा काढायची नाही. हे बघा, असे एवढ्या साईजचे तुकडे करून घेतले होते. तर खूप लहान तुकडे केले ना तर ते आपल्याला खाता येत नाही आणि खूप मोठे जर तुकडे केले ना तर ते व्यवस्थित शिजतसुद्धा नाही. त्यामुळे दीड ते दोन इंच लांबीचे तुकडे याचे करून घ्यायचे, हे बघा. आणि त्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायचं, का तर शेंगांना थोडासा वास असतो उग्र. तर इथे मी पातेलं ठेवले, त्यामध्ये शेंगा आहेत. तर इथे मी दोन ग्लास पाणी घालणार आहे आणि लगेचच यामध्ये मीठसुद्धा घालायचे, म्हणजे शेंगाच्या आतपर्यंत मिठाची टेस्ट येते. आणि जे पाणी उकळतं ना त्यामध्ये सुद्धा शेंगाची आणि मिठाची छान चव येते आणि त्यामुळेच भाजीला सुद्धा छान चव येते. तर इथे पन्नास ते साठ टक्के ह्या शेंगा मी शिजवून घेतल्या होत्या. लगेचच इथं मसाला भाजून घेणार आहे. तर शक्यतो मसाला भाजताना लोखंडाच्या कढईमध्ये किंवा लोखंडाच्या तव्यामध्येच भाजायचा. इथं मध्यम आकाराचे दोन कांदे चिरून घेतले होते. त्याच्यावरती थोडंसं तेल घालायचं, म्हणजे कांदा लगेच परतला जातो. आणि इथे धनेसुद्धा घेतले आहेत, त्यावरती सुद्धा थोडंसं तेल घालायचं, म्हणजे धने खमंग खरपूस भाजले जातात. आता हे छान मिक्स करायचं. हे बघा, आता हे छान भाजून घेतले. आता हे काढायचं. तर इथं सुकं खोबरं दोन चमचे यामध्ये मी घातलेले. आता हे सुद्धा छान खमंग भाजायचं, छान याच्यावरती तांबूस रंग आला पाहिजे. तर हे सुद्धा काढून घ्यायचं. तर सुरुवातीला इथं मी फोडणीचं वाटण तयार करते. तर यामध्ये एक चमचा सुकं खोबरं, त्यानंतर थोडीशी कोथिंबीर, त्यानंतर इथे आलं घातले आणि थोडासा लसूण घालून हे पाणी न घालता वाटण तयार केलेलं आहे, हे बघा. आणि त्यानंतर जे आपण कांदा खोबरं भाजून घेतले त्यामध्ये थोडंसं पाणी घालून हे सुद्धा वाटण तयार करून घेतलं. तर हे बघा, अशा प्रकारे हे वाटण तयार केलं होतं. तर शेंगा इथं ओव्हरकुक करायच्या नाहीत, सांगितलं तेवढंच इथे अगदी पाच ते सहा मिनिटंच इथं शिजवून घ्यायच्यात. तर पातेल्यामध्ये दीड चमचा तेल घातलेलं आणि त्यानंतर जे फोडणीसाठी वाटण तयार केलं होतं ते घातलं.
लगेचच यामध्ये मस्त असा पिकलेला टोमॅटो देखील घालायचा आहे. तर सुद्धा मस्त ह्या तेलामध्ये मसाल्यामध्ये परतून घ्यायचा आहे. तर यामध्ये थोडंसं मीठ देखील घालायचं. तर लक्षात ठेवा, आपण शेंगा उकडताना सुद्धा त्यामध्ये मीठ घातले, त्यामुळे मीठ थोडंसं बेतानं घालायचं. तर इथे मसाल्यामध्ये घरगुती जो मसाला असतो तो घातला आहे, हळद घातली, थोडासा गरम मसाला आणि कांदा लसूण मसाला यामध्ये मी वापरला आहे. इथं मसाला करपू नये म्हणून शेंगा शिजवताना जे पाणी होतं तेच यामध्ये घालून हा मसाला मस्त तेल सुटेपर्यंत परतायचा. तर ह्या मसाल्याचा मस्त असा घमघमाट येत होता. तर जे कांदा आणि खोबऱ्याचं आपण वाटण तयार केलं होतं ते देखील यामध्ये घालायचं आणि हे सुद्धा मस्त परतून घ्यायचे. आता यावर थोडंसं झाकण ठेवून थोडीशी वाफ घातली. आता हे मस्त मिक्स करायचं. हे बघा काय मस्त हा मसाला बनवून तयार झालेला आहे. आता लगेचच यामध्ये शेंगा देखील घालायच्यात. आता इथे भाजी तुम्ही तुम्हाला जेवढी पातळ किंवा घट्ट हवी त्या हिशोबाने तुम्ही इथे पाणी घालू शकता. लगेचच इथे एकदा मीठ वगैरे टेस्ट करून घ्यायचं आणि कमी वगैरे वाटत असेल तर टाकून घ्यायचं. तर ही भाजी मी खूप जास्त अशी पातळसुद्धा नाही आणि खूप घट्टसुद्धा नाही, अगदी मध्यम ठेवली होती. हे बघा, आता याला मस्त अशी उकळी काढून घ्यायची आणि मंद गॅसवर याला पाच ते सहा मिनिटासाठी शिजवून घ्यायचे. तर शेंगा आपल्या शिजलेलेच आहेत. हे बघा, मस्त अशी तर्री आलेली आहे. हा रस्सा तुम्ही भातासोबत किंवा मस्त गरमागरम भाकरीसोबत खाऊ शकता, खूप जास्त छान लागतो. आणि जे शेवग्याच्या शेंगा आपण उकडताना जे पाणी घातलं होतं ना, त्या पाण्याला अशी मस्त चव येते शेवग्याच्या शेंगाची, त्यामुळे ह्या भाजीला सुद्धा छान चव येते. जराशी कोथिंबीर घालायची आणि मस्त हे मिक्स करायचं आणि अशा प्रकारे आपली मस्त अशी शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवून तयार आहे. तर इथे मी ताट वाढवून घेते. तर तुमच्या तिकडे ज्वारीची भाकरी किंवा बाजरीची भाकरी किंवा भात तुम्ही काहीही बनवू शकता, कशासोबतही खाऊ शकता, खूप जास्त मस्त लागते. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ना मला कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लगेचच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझे व्हिडिओ लगेचच. तुमचा किमती वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पाहिला त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा अशाच एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत तुम्ही छान छान पदार्थ बनवत जा आणि तुमच्या घरातल्या मंडळीला खाऊ घालत राहा. तर चला पुन्हा अशाच एखाद्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत मंडळी बाय.